नमस्कार, माझं नाव पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण केळीच्या खोडाची आमटी तयार करूया. या प्रकारच्या आमटीला कर्नाटकात चितपावनी भाषेमध्ये आंबट शाक असं म्हणतात. तुळू भाषेत या प्रकारच्या आमटीला फुळी खजीपू असं म्हणतात आणि कन्नड भाषेमध्ये हुळी मेलर असं म्हणतात. याबरोबरच कन्नड भाषेमध्ये हुळी मेलोगर असंही म्हणतात. याबरोबरच काई हुळी असंही नाव आहे. केळीचे झाड जेव्हा घड घालते त्यावेळी केळीचा घड जून झाल्यावर काढायचा आहे. याबरोबर त्याला असलेले केळफूलसुद्धा टाकू नका, त्याचे सुद्धा अनेक पदार्थ तयार करता येतात. यानंतर हा केळीचा खोड घेतला आहे, तो याप्रमाणे सोलायचा आहे. केळीच्या खोडाचे याप्रमाणे अनेक आवरण असतात, ते आवरण आपण काढायचे आहेत. यानंतर आत अगदी पांढरा शुभ्र असा गाभा मिळतो. हा केळीचा गाभा अत्यंत पौष्टिक आहे. तुम्हाला जर या गाभ्याची आणखी माहिती हवी असेल तर गुगलवर बरीच माहिती आढळते, तुम्ही ती वाचू शकता. या केळीच्या खोडाची आपण ही साले जी काढत आहोत ती सुद्धा टाकायची नाही आहेत, ती आपण उन्हामध्ये वाळवून त्याचे दोरे तयार करू शकतो. सध्या कडकडीत ऊन सुद्धा पडत आहे, त्यामुळे या खोडाची साले मी उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवत आहे. कडकडीत उन्हामध्ये ही साले वाळवायची आणि चांगली वाळल्यावर एका पिशवीमध्ये घालून ठेवू शकतो, हे खराब होत नाहीत. आपल्याला जेव्हा दोरा हवा असेल त्यावेळी या सालांचे दोरे काढून थोडेसे पाण्यामध्ये ओले करायचे, म्हणजेच भिजवायचे. यानंतर आपण याचा उपयोग करू शकतो. हे दोरे चांगले घट्ट असे असतात. हे बघा, याप्रमाणे आपल्याला हा केळीचा खोड मिळालेला आहे, तो आपण आता चिरूया. आता हे बघा, या खोडाचा शेवटचा भाग जो आहे तो थोडासा मी काढून टाकला आहे. आता आपण याच्या चकत्या कापूया. हे खोड चिरताना याप्रमाणे सुतं निघतात, ती आपण काढायची आहेत. प्रत्येक चकती कापताना याप्रमाणे जी सुते निघतात ती आपण काढायची आहेत. याप्रमाणे आता मी या खोडाच्या चकत्या सगळ्यात आधी कापून घेते.
हे बघा, सगळ्या चकत्या मी कापून घेतल्या. आता या चकत्यांचे पुन्हा मी चार भाग करत आहे. हे बघा, मी एक चकती तुम्हाला दाखवते, थोडीशी दाबून दाखवते. या खोडामध्ये पाण्याचे प्रमाण पुष्कळ आहे. चितपावनी भाषेमध्ये या खोडाला काल असे म्हणतात. हे बघा, इतकी सुते निघाली आहेत. आता आपण या फोडी शिजण्यासाठी ठेवूया. या तपेल्यामध्ये या फोडी घातल्या आहेत. आता दोन तांबे पाणी यामध्ये घातलं आहे. चवीप्रमाणे बारीक मीठ घालते. मिठाचे प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे पातेले गॅसवर ठेवते. फोडी शिजेपर्यंत आपण वाटण तयार करूया. दोन चमचे जिरे, अंदाजे अठरा ते वीस लवंगी मिरच्या घेतल्या आहेत. याऐवजी तुम्ही तीन ते चार हिरव्या मिरच्या घालू शकता. दोन मोठे चमचे तांदूळ घेतले आहेत. दोन वाट्या ओले खोबरे घेतले आहे. आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक वाटूया. हे वाटताना मी अर्धा ते एक ग्लास पाणी घातलं होतं. आपण वाटण अगदी बारीक वाटायचं आहे. आता आपण या फोडी शिजल्या का बघूया. हे बघा, आता या फोडी चांगल्या शिजल्या आहेत. या फोडी अगदी मऊसर अशा शिजत नाहीत, दोन भाग होत आहेत. आता आपण तयार केलेले खोबऱ्याचे वाटण घालूया आणि एक उकळी आणूया. आवश्यकता असेल तर पाणी घालू शकता.
आता ही आमटी चांगली उकळत आहे. यामध्ये एक वाटीभर ताजे ताक घालते. जर ताक आंबट असेल तर अर्धी ते पाव वाटी ताक घालू शकता. मी फोडणी तयार केली आहे. फोडणीचे साहित्य: दोन चमचे तेल, एक चमचा मोहरी, एक सुकी मिरची, तीन ते चार कडीलिंबाची पाने, एक चमचा हळद. ही आमटी पाच मिनिटे चांगली उकळूया आणि गॅसची फ्लेम बंद करूया. आता ही आमटी चांगली उकळली आहे. मी गॅस बंद करते. ही आमटी चवीला जास्त तिखट अशी असत नाही, मध्यम प्रमाणातच असते. ही आमटी अगदी दाट किंवा अगदी पातळ अशी करू नका, मध्यम प्रमाणातच करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.